बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
नायलॉन व चायनीज मांजाच्या धोक्याविरुद्ध पोलीस प्रशासन सज्ज. मूर्तिजापूर शहर पोलिसांचा कौतुकास्पद उपक्रम. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजामुळे होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने विशेष रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले. सडक सुरक्षा जीवन रक्षा या ब्रीदवाक्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सदर अभियान पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशाने राबवण्यात आले आहे. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक दुचाकी स्वारांना मोफत वाहनांवर तारांचे संरक्षण कवच बसवण्यात आले. नायलॉन मांजामुळे मान, चेहरा, डोळे कापल्या जाण्याच्या अनेक घटना जिल्ह्यासह तालुक्यात घडल्या असून काही ठिकाणी निष्पाप नागरिकांचा मृत्यू देखील झाला आहे. याच पार्श्वभूमीवर कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी हा प्रतिबंधात्मक उपाय करण्यात आला आहे. नायलॉन व चायनीज मांजा हा अत्यंत धारदार असून तो मानवी त्वचेसाठी घातक आहेच, शिवाय तो पक्ष्यांसाठी प्राणघातक आहे. तसेच विद्युत तारांमध्ये अडकून वीज पुरवठा खंडित होण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. या अभियानाद्वारे पोलीस प्रशासनाने केवळ कारवाई पुरतेच न थांबता सामाजिक जबाबदारीचे भान ठेवत नागरिकांच्या सुरक्षिततेस प्राधान्य दिले आहे. दुचाकी वाहनांवर सेफ्टी आर्च बसवल्याने मांजा वाहन चालकाच्या मानेपर्यंत पोहोचणार नाही, त्यामुळे अपघाताची तीव्रता मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या या उपक्रमाचे नागरिकांकडून सर्वत्रच कौतुक होत असून अशा प्रकारचे प्रतिबंधात्मक व जनहिताचे उपक्रम राबवल्यास रस्ता अपघात किंवा जीवितहानी रोखण्यास निश्चितच मदत होईल अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी उपस्थित होते. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, प्रतिनिधी श्याम वाळस्कर, मूर्तिजापूर.
आज आपण मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने रस्ता सुरक्षा सप्ताह आणि येणारी जी मकर संक्रांत आहे या काळामध्ये बरेच लहान मुले रस्त्याच्या बाजूने पतंग उडवतात आणि त्याचा जो मांजा आहे तो रस्त्याने जाणारे जे दुचाकी चालक आहेत किंवा पायी जाणारे लोक आहेत, वाहनात जाणारे लोक आहेत की यांच्या गळ्याला, हाताला लागून <clears throat> गंभीर इजा होते आणि बहुतांश वेळा याच्यातून बऱ्याच लोकांचा निष्पाप जीव देखील गेलेला आहे. या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक सर यांच्या निर्देशाप्रमाणे आणि यांच्या संकल्पनेतून आम्ही आज मूर्तिजापूर शहरामधील जे दुचाकी चालक आहेत त्यांना आपण ह्या नायलॉन मांजा असेल किंवा साधा धागा असेल जो पतंगासाठी वापरला जातो, याच्यामुळं कोणत्याही व्यक्तीला इजा पोहोचू नये, कोणती हानी होऊ नये यासाठी आपण त्यांना प्रोटेक्टिव्ह तार विनामूल्य बसवून देत आहोत. पोलीस प्रशासन कायदेशीर कारवाई देखील करत आहे, प्रबोधनाचं कार्य देखील करत आहे. याचबरोबर जनतेसाठी या तार सुद्धा आपण उपलब्ध करून देत आहोत, फिट करून देत आहोत की जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही आणि याच्यातून कोणतीही हानी होणार नाही.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.